बातमी समोर आलेली आहे भिवंडीमधून. भिवंडीमध्ये भिवंडी सेक्युलर फ्रंटचे नारायण चौधरी यांचा महापौरपदी विराजमान झालेले आहेत. ते महापौर झालेले आहेत भिवंडीचे आणि अशामुळे भाजपला इथे एक मोठा झटका बसला आहे आणि काँग्रेसने तो झटका देण्याचं काम अगदी योग्यरित्या दिलेलं आहे. कारण ज्या भाजपचं अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य हे पक्ष फोडण्यात गेलं, त्याच्यानंतर पक्षाचे उमेदवार पळवण्यात गेलं, आमदार फोडण्यात गेलं, नगरसेवक फोडण्यात गेलं, त्याच भाजपला आज काँग्रेसने भाजपचेच नगरसेवक फोडून जशाच तसं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे यालाच हिंदीमध्ये म्हणतात जैसा गाल वैसा ही तमाशा. भाजपची अवस्था अक्षरशः नगर का न घाटका अशी झाली आहे. कारण भिवंडीच्या महानगरपालिकेत असं बोललं जात होतं की जी सत्ता आहे, महापौर आहे, तो महायुतीचाच बसणार. परंतु महायुतीमध्ये जे अंतर्गत कलह होते, खास करून कोणार्क विकास आघाडीचे जे होते विलास पाटील यांना धरून त्यासोबत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बरेचसे त्यांचा महायुतीमध्येच अंतर्गत कलह होता, भाजपमध्ये वाद होता. याचा फायदा काँग्रेसने अगदी योग्यरित्या घेतला. जरी याचा फायदा काँग्रेसने घेतला असला तरी काँग्रेसला महापौर बसवणं काही सोपं नव्हतं, कारण आकड्यांची बेरीज लागते महापौर पदासाठी. कारण भिवंडीच्या महानगरपालिकेत जवळपास 90 जागा आहेत आणि या 90 जागामध्ये 46 हा बहुमताचा आकडा आहे आणि तसं बघायला गेलं तर कोणाकडे स्पष्ट बहुमत नव्हतं आणि इथे सगळ्या आकड्यांचा खेळ फसला होता. परंतु काँग्रेसने डोकं लावत ऐन वेळेस जे भिवंडी सेक्युलर फ्रंटची स्थापना केली, याच्यामध्ये समाजवादी पक्षाला देखील सोबत गेलं. परंतु समाजवादी पक्षाचे जे 6 नगरसेवक आहेत यांनी नंतर काँग्रेसला आणि राष्ट्रवादीपासून दूर गेले, त्यांनी त्यांना सपोर्ट देण्याचं नाकारलं आणि त्याच्यानंतर काँग्रेसची गोची झाली. कारण काँग्रेसकडे फक्त 30 नगरसेवक आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जवळपास 12 नगरसेवक आहेत, अर्थात दोघांचे मिळून फक्त 42 होत होते आणि त्यांना अजून 4 जागा कमी पडत होत्या. नेमकं भिवंडीचं महापौरपद हे कोणाकडे जाणार याची चर्चा सुरू असतानाच काँग्रेसने डाव टाकला आणि काँग्रेसमध्ये जे भिवंडी सेक्युलर फ्रंटचे जे प्रमुख म्हणजे त्यांच्या माध्यमातून ही स्थापना करून जे महापौर पद आहेत ते निवडून आले ते नारायण चौधरी. नारायण चौधरी पूर्वाश्रमीचे काँग्रेसचेच नगरसेवक होते. त्याच्यानंतर ते अपक्ष म्हणून निवडून आले, त्याच्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता भाजपचे नगरसेवक म्हणून निवडून आले. कारण महायुतीतर्फे सुद्धा सुरुवातीला नारायण चौधरी यांचंच नाव महापौर पदासाठी पुढे केलं होतं आणि ऐन वेळेस त्यांचं नाव डावलून स्नेहा पाटील यांचं नाव पुढे केलं आणि याचाच त्यांना कुठेतरी मनामध्ये धसका लागला आणि त्यांनी भिवंडी सेक्युलर फ्रंटमध्ये येऊन काँग्रेसच्या साहाय्याने, काँग्रेस राष्ट्रवादीच्या साहाय्याने त्यांना 48 मतं मिळाली महापौर पदा जे निवडणुकीचं मतदान असतं त्याच्यामध्ये, आणि अशा रीतीने शेवटी ते त्या पदावरती विराजमान झाले. आणि भाजपची अवस्था न घरका ना घाटका, कारण तुम्हाला माहित असेल भाजपने सर्वतोपरी प्रयत्न केले होते. कारण भिवंडीच्या महानगरपालिकेत बघायला गेलं तर 30 जागा ह्या काँग्रेसच्या होत्या, 22 जागा भाजपच्या होत्या, 12 जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या होत्या, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या 12, समाजवादी पक्ष अबू आझमी यांच्या पक्षाच्या 6 जागा होत्या, म्हणजे नगरसेवक होते. त्याच्यानंतर कोणार्क विकास आघाडीचे जे विकास पाटील आहेत त्यांचे 4 नगरसेवक होते. त्याच्यानंतर भिवंडी विकास आघाडीचे 3 नगरसेवक आणि अपक्ष 1. असं वाटत होतं की अगदी सहजासहजी त्यांची सत्ता येईल महायुतीची, त्यांचा महापौर बसेल. परंतु काँग्रेसने भाजपला जोर का झटका दिलाच शेवटी आणि त्याच्यानंतर काँग्रेस <laughs> तुम्हाला माहितच असेल की आणि रवींद्र चव्हाण यांनी जी पत्रकार परिषद घेतली, अक्षरशः त्यांचा चेहरा बराच काही सांगून जात होता. कारण भिवंडी म्हणजे रवींद्र चव्हाण यांचं होम पिच म्हणतात रवींद्र चव्हाण यांचं, आणि त्यांच्या जिल्ह्यातूनच अशा प्रकारे भाजपला झटका बसलेला आहे तो कधीही न विसरता येण्यासारखा आहे. कारण सत्तेची जी लालसा भाजपला पहिल्यापासून लागलेली आहे तिला कुठेतरी चपराक लावण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. असो, तुम्हाला कसं वाटतं काँग्रेसने? कारण तुम्हाला माहित असेल अंबरनाथच्या नगरपालिकेमध्ये काँग्रेसचे 12 नगरसेवक पडून भाजपने सत्ता मिळवली होती तिकडे. त्याचाच फेर उलट फेर म्हण, बदला म्हणा, काही म्हणा, काँग्रेसने भाजपला मात्र भिवंडीत धूळ चारलेली आहे आणि त्यांचा महापौरपद निवडून आणलेला आहे, महापौर निवडून आणलेला आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र.